आपलं नाव काय?
रफिक सलीम शेख.
रफिक सलीम शेख, तुमचं काय व्यवसाय?
व्यवसाय सर माझा चहाचा, नाश्त्याचा, शिरापोहे याचा व्यवसाय.
बर, आपण कोर्ट रोडवर संभाजी चौकात एक पत्र्याचं नवीन शेड आणून टाकलं आहे.
हो. हो सर.
ते अनधिकृत आणि अतिक्रमण असल्याचं काही लोकांचं म्हणणं आहे, तर या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
सर, माझ्याकडं जे आहे तर नगरपालिकेचे पुरावे, जी इनामी जागा आहे त्याचेसुद्धा पुरावे, पावती, भाडे पावती, मी ह्याच्या पूर्ण आधारावर मी पूर्ण ते शेड आणून टाकलेलं आहे.
नाही, शेड तुम्ही टाकलाय पण तुमच्याकडे पुरावे आहेत, पण तुम्ही तिथं किती वर्षापासून तिथं व्यवसाय करता?
हो. आमचा व्यवसाय जे आहे ते वडील माझे कमीत कमी 20 ते 25 वर्ष झाले हे वडील चालित होते.
अच्छा.
आता त्याच्यानंतर आता मला काहीतरी करायचं आहे, त्याच्यामुळे त्या हिशोबाने मी नवीन व्यवसाय करायसाठी ते शेड टाकलेले आहे.
सुरुवातीला कशाचा तिथं व्यवसाय करीत होतो तुम्ही?
मी तिथं वडील जे आमचे वडील होते सलीम शेख.
तुमच्या वडिलाचं नाव काय?
सलीम गफूर शेख.
बरं, तुमचे वडील तिथं काय करायचे, काय व्यवसाय करायचे?
तिथं चहाचा व्यवसाय होता आमचा. चहाच्या नंतर आम्ही तिथं रसवंतीगृह पण सुद्धा चालवलेलं आहे यात्रेच्या पिरियडमध्ये. आता काही दिवसा पहिले ते आपण बंद होतं, तर मला ती नवीन जागा आणखी रिपेअर करायची होती, तर त्या हिशोबाने मी तिथं नवीन शेड आणला.
अच्छा.
हां.
तर हे जे नवीन शेड आपण टाकले, तर हे काही लोकांचं असं म्हणणं आहे की ते अतिक्रमण आहे. आणि या संदर्भात काही लोकांची दिशाभूल केली जाते आणि ते संबंधित अतिक्रमण काढावं अशी त्यांची मागणी आहे.
सर नाही,
यावर तुमचं काय म्हणणं आहे?
सर असं काहीच नाही आहे, कारण की माझ्याकडे पुरावे, मी माझ्या पुराव्यावरच पूर्ण हे करते आणि माझ्यामुळे कोणालाही अडचण यावी नाही याचं मी पूर्णही हे करूनच मी पूर्ण हे करून राहिलो. आणि माझ्याकडे नगरपालिकेची ऑर्डरसुद्धा आहे.
बरं, या संदर्भात आपण कोणाला धमकी वगैरे काही अशी दिली आणि काही शिवीगाळ केली असं काही जणांचं म्हणणं आहे, तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
असलं काहीच नाही सर, काहीच नाही. काहीच नाही सर, काहीच नाही, कोणालाच नाही. सर, ज्यांचं पण हे म्हणणं आहे तिथं त्यांनी शेजारी बाजू जे पण होतं किंवा कोणासमोर जरी मी शिवीगाळी जर केली असेल त्यांना समोर आणा, त्यांच्यासमोर जर मी असं काही अपशब्द काही जरी बोललो असेल तर तुम्ही त्याच्यापुढे तुम्ही बोलू शकता मग मला, कारण माझ्या तोंडातून मी कोणालाही अपशब्द काहीच बोललेलो नाही. शिवीगाळी तर लांबचीच गोष्ट.
म्हणजे हे जे आपण जे शेड आणून टाकलंय ते कशासाठी टाकलंय तिथं?
हो, सर, माझा छोटीशी व्यवसाय करायसाठी काही ना काही नवीन.
बरं, तुम्हाला जे पूर्वी जे तुम्ही व्यवसाय करायचे तर त्याला म्हणजे त्याला व्यवस्थित चालत असताना सुद्धा तुम्ही ही शेड का आणून टाकलं?
हो, सर, पहिले जे होतं तर पहिले पूर्ण माझे मोकळं टेबल असं होतं, तर तिथं कसं चहाच्या त्याच्या हिशोबाने कस्टमर येऊन बसायचे, पाऊस पाण्याच्या हिशोबाने ते कस्टमरला बसायला जागा नाही राहायची.
आणि माझं जे सामान राहायचा ते त्याच्यावर पूर्ण धूळ माती पाण्याने ते पूर्ण खराब व्हायचं आणि मला ते ठेवायलासुद्धा जागा नव्हती. ते पूर्ण ओपन प्लेस होतं. त्या हिशोबाने मग मी हे शेड बनवला का माझं पूर्ण सामान आतमध्ये राहील.
बरं, हे जे शेड बनवलं त्याची साईज काय?
हां, त्याची 8 बाय 5 साईज आहे.
बरं, 8 बाय 5ची शेड आहे आणि त्याची पूर्ण पुरावे आहे.
हो हो सर.
याची आपण जे बोलताय त्याची जबाबदारी आपली आहे आणि आपण सत्य बोलत आहात असं गृहीत धरून आम्ही आपलं खरं मानतो.
हो सर. हो,
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.